स्वर्गीय माँ साहेब मीनाताई ठाकरे फुलबाजार व्यापारी मंडळ दादर अंतर्गत शिवसह्याद्री सेवा सहकारी संस्थेच्या वतीने खोपोली शहरात वृक्षारोपण शिबिराचे आयोजन. पृथ्वीभोवती हवेत गोळा होत असलेल्या कार्बन डायऑक्साईड सारख्या वायूमुळे जागतिक तापमानात हळूहळू वाढ होत आहे. त्यामुळे अनेक भागात उष्णतेचे प्रमाण वाढले असून यापासून बचावाकरिता वृक्षारोपण करणे आवश्यक असल्याचे फुल बाजार व्यापारी मंडळ दादर अंतर्गत शिवसह्याद्री सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष अविराज पवार व पदाधिकारी यांनी खोपोलीत घेण्यात आलेल्या कार्यक्रमात वृक्षारोपणात माहिती दिली. दिनांक तीन जुलै रोजी शिवसह्याद्री सेवा सहकारी संस्थेच्या दादर येथील यंदाची दुसरी पावसाळी सहल खोपोली येथे काढण्यात आली. या सामाजिक सेवा संस्थेच्या वतीने यावेळी खोपोली शिळफाटा येथील शासकीय दुग्धालय परिसरात वृक्षारोपण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वातावरणातील वाढते प्रमाण लक्षात घेत संस्थेच्या वतीने यंदा अशोक, पिंपळ, चिंच अशा विविध दोनशे वृक्षांची रोपे ठिकठिकाणी लावण्याचा सामाजिक उपक्रम पार पडला. घेण्यात आलेल्या कार्यक्रमास्थळी मार्केटचे उपाध्यक्ष व संस्थेचे अध्यक्ष अविराज पवार, फुल मार्केटचे सचिव व संस्थेचे सल्लागार अजय कौसले, सचिव योगेश बागल, खजिनदार बापूसो लोळे, संचालक तुषार भोसले, जगन्नाथ टेकवडे, हरिदास मांजर्डेकर, अमोल भाई, वीरेंद्र जाचक, समाधान जगदाळे, स्वप्नील खांडगे, राजेंद्र पवार, शंकर लोहे तसेच संस्थेचे शेकडो कार्यकर्ते व त्याचबरोबर खोपोलीतील शासकीय दुग्धालयाचे सरिता डेअरीचे व्यवस्थापक अधिकारी राजेश म्हात्रे, आशिष घोसाळकर उपस्थित होते. घेण्यात आलेल्या कार्यक्रमात जागतिक तापमान हळूहळू वाढ होत आहे, त्यामुळे उष्णतेमध्ये होणाऱ्या वाढीपासून बचावाकरिता सर्वांनी वृक्षारोपण करणे आवश्यक असल्याचे फुल बाजार व्यापारी मंडळ दादर अंतर्गत शिवशाही व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अविराज पवार व पदाधिकारी यांनी यावेळी माहिती दिली.
आज की पावसाचा फार मोठा प्रॉब्लेम, दुष्काळ वगैरे, पाऊस पडत नाही, झाडं वाचवा, जीवन वाचवा, त्यामुळे आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. हा पहिला घाट आहे, इथे आम्ही दोनशे झाडे लावलेली आहेत. याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा आम्ही साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा किल्ल्यावर लावणार आहोत.
याच्यामुळे वाढ वातावरणात हा जास्त तापमान जास्त वाढल्यामुळे आणि मुंबईला जास्तीत जास्त पाणी पुरवठा व्हावा, कारण आमचे हे सगळे व्यापारी हे मुंबई स्थायिक आहेत आणि आम्हाला शेतीकरी म्हणजे शेतकऱ्यांच्या निगडीत असं हे कार्य करावं लागते किंवा आमची ही उपजीविका ही शेतकऱ्यांच्या निगडीत असते. त्याच्यामुळे आम्ही हा खोपोलीच का निवडलेला आहे, कारण इथली धरणं आणि तलाव ही भरपूर प्रमाणात भरली जावीत, ज्याच्यामुळे मुंबईला पाणी पुरवठा चांगल्या रीतीने होईल, हा आमचा एकमेव उद्दिष्ट आहे. त्याच्यामुळे आम्ही हे खोपोली हे निवडलेलं आहे. इथे जास्तीत जास्त प्रमाणात झाडं लावली जावीत, जास्तीत जास्त प्रमाणात नैसर्गिक वा-, वातावरणात बदल व्हावा, जेणेकरून इथे जास्तीत जास्त पाऊस पडला पाहिजे, हा एकमेव उद्दिष्ट गा-, गाठून आम्ही इथे झाडं रोपणाचा, वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
आणि वाढत्या तापमानामुळे यावर्षी कितीतरी ठिकाणी आपल्याला कमी पाण्याचा संकटाला सामोरं जावं लागलंय आणि ते सगळे संकट येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला वर्षानुवर्ष भासणार आहे. तर त्यासाठी आमच्या सेवाभावी संस्थेने हा एक छोटासा कार्यक्रम चालू केलेला आहे.
आज जो वृक्षारोप वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही जो करत आहोत तो आम्ही दादर फुल मार्केट या ठिकाणाहून या ठिकाणी सर्व व्यापारी बंधू या कार्यक्रम कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. आणि समाजामध्ये जी काही गरज आहे, आता यावर्षी जो काही दुष्काळ सदृश्य परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जी काही जर समजा काही कार्यक्रम आपण राबवला तर समाज हिताचं एक कार्य होऊन जाईल, त्या हिशोबाने आम्ही ते काम हाती घेतलं आणि निश्चित भवि भवितव्यात देखील आम्ही चांगल्या पद्धतीने हे कार्य नेहमीच समाज आणि इतरही काही जे काही समाजकार्य आहेत ती संस्थेच्या माध्यमातून आणि आमचे फुल मार्केटमधले माँसाहेब मीनाताई ठाकरे फुल मार्केट बाजारातील जे काही व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांमार्फत नक्कीच निश्चित आम्ही अगदी भवितव्यात देखील चांगल्या प्रकारे समाजकार्य कशा प्रकारे होईल यासाठी आमचे सगळे सहकारी फुलवाले अगदी जे <clears throat> आतोनात म्हणजे अगदी मनापासून प्रयत्न करत असतात आणि सगळेजण अगदी मनापासून सहभागी होतात, त्यामुळे हे सामाजिक कार्य करणं हे शक्य होतं. धन्यवाद.
प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर श्रीमंत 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 योगी शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. हर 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 हर. हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.